स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे चोवीस मार्चच्या भागात जीवा आणि नंदिनी आईला बघायला हॉस्पिटलला जातात. नंदिनी मानिनीशी फोनवर बोलत असते. मानिनी तिला आईला डिस्चार्ज दिला की बघायला जाईल असं सांगते. आई काय म्हणाली असेल ते जीवा नंदिनीनी फोन ठेवताच सांगतो. तिकडे नंदिनी काव्याबद्दल सुद्धा बोलते. आधी काव्याच्या आयुष्यात काय चाललंय हे मला सगळं माहिती असायचं, पण आता मला काहीच माहिती नसतं असं नंदिनी म्हणते. जीवा त्यावर काहीही उत्तर देत नाही. ड्राईव्ह करत असताना रस्त्यावरचे कपल बघून जीवाला काव्या आठवते. त्या विचारात त्याची धडक समोरच्या एका बाईकला लागते. जीवा आणि समोरचा बाईकवाला दोघेही भांडायला लागतात. जीवा त्याला नुकसान भरून देतो असं तावातावात बोलतो. नंदिनी तिथे येत शांतपणे भांडण सोडवते, जे बघून जीवासुद्धा शांत होतो. नंदिनी त्याला तुम्हाला त्रास होतोय मला माहितीये, पण रागाला रागानेच उत्तर द्यायचं नसतं असंही ती म्हणते. तिथे हॉस्पिटलमध्ये आई बाबांशी बोलत असते. बाबा तिला काही लपवते आहेस का विचारतात, पण नर्स येते म्हणून विषय तिथेच थांबतो. नंदिनी आणि जीवा आईला भेटायला येतात. नंदिनी आईची विचारपूस करते. आई तिला काव्या का आली नाही विचारते. तिला जरा बरं वाटत नाहीये असं उत्तर नंदिनी देते. आई नंदिनीला तू शहाणी आहेस, मला तुझी काळजी नाहीये, पण काव्याची मला खूप काळजी वाटते असं म्हणते. ऑफिसमध्ये पार्थ काही विचारात असताना एम्प्लॉई येत डिझाईन बघा म्हणतो. एम्प्लॉईने केलेलं ते डिझाईन बघून पार्थ भलताच चिडतो आणि हे कसलं डिझाईन आहे असं म्हणत पेपर उडवून लावतो. त्यावेळी तिथे युग आलेला असतो. ते सगळं बघून तो दादाशी बोलतो. तिथे काव्या आईला फोन करून तिची विचारपूस करते. आई तिला तू का आली नाहीस विचारते. काव्या तिला कोणत्या तोंडाने येऊ, तुझी अशी अवस्था माझ्यामुळेच झाली आहे असं म्हणते. तुम्ही आया मुलींमध्ये इतके इन्व्हॉल्व असता का असं म्हणते आणि रडायला लागते. आई तिला तू पार्थ किंवा कोणाला काही सांगितलं नाहीस ना असं विचारते. त्यावर काव्या नाही म्हणते. मालिकेच्या उद्याच्या भागात मानिनी पार्थला तू काव्याचा मित्र हो असा सल्ला देते. तर नंदिनी जे के लिहिलेला हाताचा मोल्ड जीवाच्या कपाटात पाहते. आता जे केचा उलगडा नंदिनीला होणार का ते मालिकेच्या येत्या भागात समजेल. त्यामुळे तुम्हीही पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.